हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे गवळण सादर करत आहे आणि त्या गवळणीचं नाव आहे राधा गौळण मी गोकुळची. राधा गौळण मी गोकुळची, राधा गौळण मी गोकुळची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची. आस हो कसं झालं, यमुनेला पाणी आलं, आस हो कसं झालं, यमुनेला पाणी आलं. करा तयारी बाई निघण्याची, करा तयारी बाई निघण्याची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची. कुठून ग आला मथुरेचा देव बाई, कोठून ग आला मथुरेचा देव बाई, खडा मारून करी हा मस्करी, खडा मारून करी हा मस्करी, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची. मीरा म्हणे कृष्ण देवा, करीन मी तुमची सेवा, मीरा म्हणे कृष्ण देवा, करीन मी तुमची सेवा, दासी झाले मी तुमच्या चरणाची, दासी झाले मी तुमच्या चरणाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची. राधा गौळण मी गोकुळची, राधा गौळण मी गोकुळची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.